1990च्या दशकामध्ये प्रमोटर बिल्डर्स असोसिएशन कोल्हापूर अशा नावाने ही संस्था स्थापन झाली होती आणि या संस्थेला नॅशनल लेवलला आपल्याला काहीतरी एक प्लॅटफॉर्म पाहिजे, त्यासाठी क्रीडाई म्हणून 1992च्या दरम्यान आपली ही त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता ही शिखर संघटना आहे आपली क्रीडाई म्हणजे ह्या 21 राज्यामध्ये आपली ही संघटना काम करते. त्याशिवाय Maharashtra मध्ये जवळजवळ 60+ चॅप्टर्स आहेत आपले. हां, 60+ चॅप्टर्स आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला क्रीडाई कोल्हापूरबद्दल सांगू इच्छितो की पश्चिम Maharashtra मधील आता पुणेनंतर आपलं सगळ्यात मोठं चॅप्टर आपलं कोल्हापूर म्हणून आहे. आता इथं आपण दालन 2026 साधारणतः 30-31 जानेवारी, त्यानंतर आणि 1-2 फेब्रुवारी अशा तारखेला आपण ते आयोजित केलेलं आहे. 30 तारखेला सदर दालनचं उद्घाटन होईल. आमचे पालकमंत्री आबिटकर साहेब त्यांच्या हस्ते ते उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपले टेक्निकल सेमिनार्स होणार आहेत. त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह स्ट्रक्चर्स या विषयावरती आपल्याला साधारणतः मुंबईचे प्रोफेसर MG Gadgil हे आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यातून कसं आहे, इंजिनिअरिंग कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत किंवा आमच्या फील्डमध्ये जी लोकं आहेत त्यांना त्या टेक्निकल सेमिनारचा प्रचंड असा हे होणार आहे, लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर रविवारच्या दिवशी AI and changing world Achyut Godbole sir हे फार मोठे IITian आहेत, त्यांचं एक लेक्चर होणार आहे. म्हणजे IIT AIमुळं जे काय बदल होणार आहेत त्याच्याबद्दल लेक्चर होणार आहे. त्यानंतर आमच्या ब्रँड अँबॅसेडर जे आहेत आता दालनला प्रार्थना बेहरे मॅडम, त्यासुद्धा त्या रविवारच्या दिवशी आपल्याला व्हिजिट करणार आहेत. हां, त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवारी जिल्हाधिकारी आणि बाकीच्या लोकांच्या हस्ते सर्वसाधारणतः सांगता समारंभ होईल. असं 4 दिवस हे प्रदर्शन चालतं. ह्या प्रदर्शनामध्ये 170च्या पेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आपले आणि पश्चिम Maharashtra तलं सर्वात मोठं प्रदर्शन. आता आम्ही Solapur ला आलोय किंवा आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या एक 5 जिल्हे जे आहेत त्याच्या भोवती आम्ही सगळं टार्गेटेड एरिया आहे आमचं. आम्ही ह्या प्रत्येक 5 जिल्ह्यामध्ये का जातोय तर त्याचं कारण म्हणजे सर्किट बेंचची स्थापना झालेली आहे आपली. सर्किट बेंचची स्थापना झाल्यामुळे आमच्या इथं Solapur असू देत, रत्नागिरी असू देत, सिंधुदुर्ग असू देत, ह्या रत्नागिरी, सातारा, त्यानंतर सांगली ह्या साईडहून आपल्याकडं फ्लॅटला मागणी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. कारण हायकोर्टमुळे कसं होणार आहे की इथं जे काही लोक आहेत, इथले वकील लोक आहेत म्हणा किंवा हायकोर्टशी संबंधानं ज्या काही लोक आहेत त्यांना तिथं इन्व्हेस्टमेंट किंवा तिथं फ्लॅट घेणे गरजेचं आहे. आता ह्या दालनमध्ये नुसतं आमचे बऱ्याच जवळजवळ 100 एक अधिक प्रोजेक्ट्स आपले तिथं डिस्प्ले असतील. त्याच्यानंतर आता एकाच छताखाली आपल्याला नुसतं फ्लॅट्सच असं नाही, पण बांधकामविषयक जे काय आपल्याला वस्तू आहेत, बांधकामाला संलग्न जे काय वस्तू आहेत, मटेरियल आहेत, त्याचे स्टॉल्स आहेत. त्यामुळं येथील बँक, त्याशिवाय अर्थसहाय्य करण्यासाठी बँकेचे सुद्धा स्टॉल आहेत. त्यामुळं एखाद्याला घर घ्यायचं आहे किंवा त्याला लोन घ्यायचं आहे तर त्या एका छताखाली या सगळ्या सर्व सर्व सुविधा प्राप्त होणार आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.